श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
प्रकाश पोपट लामखडे, आम आदमी पार्टी पुणे जिल्हा संघटक. आज या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी असतील, कामगार वर्ग असतील किंवा मेंढपाळ बांधव असतील, या सर्वांचा जीवाशी खेळणारा असा बिबट्याच्या प्रश्नासंदर्भात मी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आमरण उपोषणाला बसत असताना सर्वप्रथम मी आपल्या पुणे जिल्ह्यात किंवा बाहेरील जिल्ह्यात देखील बिबट्यामध्ये ज्या बांधवांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला त्या सर्वांना सर्वप्रथम मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि ईश्वराने त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी आशा व्यक्त करतो. हे उपोषण करत असताना आज या ठिकाणी पुणे जिल्हा आम आदमी पार्टीचे पुणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय वैभवजी टेमकर, त्याचप्रमाणे मंगरूळ गावचे तं माजी तंटामुक्ती अध्यक्ष सुखदेव नाना लामखडे, त्याचप्रमाणे खंडेश्वर पतसंस्थेचे संचालक आदरणीय प्रभाकर शेठ नायकोडी, त्याचप्रमाणे प्रगतशील शेतकरी जयसिंग नाना लामखडे, तसेच मंचरवरून देखील या ठिकाणी पुणे जिल्हा आम आदमी पार्टीचे संघटक गोरकाका या ठिकाणी उपस्थित आहेत. मी उपस्थित सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि या उपोषणाला नक्कीच आपल्या सर्वांच्या माध्यमातून विशेष असं काय लाभेल,
सहकार्य.
हां, सर्व शेतकरी वर्गांचं किंवा आपण सर्व सर्वसामान्य लोकांचं सहकार्य लाभेल अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. ओके ना
प्रामुख्याने काय मागण्या आहेत आपल्या?
सचिन भाऊ, मी तसं काल सांगितलंच आपणाला, प्रामुख्याने या ठिकाणी माझ्या तर दहा मागण्या आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम पहिली मागणी अशी असेल, मृत व्यक्तींच्या कुटुंबाला एक कोटी रुपयाची मदत ही शासनाच्या माध्यमातून झालेली झाली पाहिजे. तसेच दुसरी मागणी त्या ठिकाणी अशी आहे, शेळी किंवा लहान वासरू यासाठी पंधरा हजार रुपयाची नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याचप्रमाणे गाय, बैल किंवा म्हैस किंवा आपल्या मेंढपाळ बांधवांचा घोडा देखील या ठिकाणी आमच्याच गावामध्ये दोन वेळा मृत्युमुखी पडलेला आहे. तर या मोठाल्या जनावरांसाठी एक लाख रुपयाची मदत शासनाने करावी. तसेच काही जखमी व्यक्तींना शासनाकडून संपूर्ण दवाखाना खर्च, तसेच अपंगत्व आल्यानंतर पाच लाख रुपयांची आर्थिक मदत, तसेच पकडलेल्या बिबट्यांची संपूर्ण नसबंदी करण्यात यावी. तसेच पकडल्यानंतर बिबट्याला रेडिओ कॉलर लावणे बंधनकारक ठेवावे. म्हणजे रेडिओ कॉलर लावल्यानंतर की बिबट्या कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, कुठे वावर आहे याची इतंभूत माहिती प्रशासनाला व स्थानिक ग्रामस्थांना राहील व आपल्याकडे असणारं माणिकडोहचं बिबट निवारण केंद्राची क्षमता वाढवण्यात यावी. तसेच सर्व वन कर्मचारी व संबंधित अधिकाऱ्यांचा शासनाकडून एक कोटीचा विमा करण्यात यावा. कारण आपण रात्री अपरात्री अधिकाऱ्यांना फोन करतो त्यावेळेला ते तत्परतेने या ठिकाणी दाखल होतात, परंतु त्यांच्याही जीवाची कुठंतरी काळजी ही शासनाने घ्यावी. तसेच जुन्नर किंवा पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये पिंजऱ्यांची क्षमता वाढवण्यात यावी, कारण प्रत्येक गावामध्ये बिबट्यांचं प्रमाण अगदी मंगरुळमध्ये दोनशे बिबटे असतील, पण पिंजरे पाहिले तर दोन किंवा तीन आहेत. आणि मग कधी आपण एखादी इंजुरी घडल्यानंतर त्या ठिकाणी आपण सावध होणार का, असाही प्रश्न कुठेतरी शेतकऱ्यांच्या मनामध्ये येतो. म्हणून पिंजऱ्यांची देखील क्षमता वाढवण्यात यावी. तसेच तालुक्यात बिबट संघर्ष समिती स्थापन करावी व त्या समितीवर प्रत्येक गावचे पोलीस पाटील व सरपंच यांना घ्यावे आणि गावात पकडला गेलेला बिब बिबट्या समिती सदस्यांच्या उपस्थितीमध्ये माणिकडोह बिबट निवारण केंद्रामध्ये सोडवण्यात यावा व त्याची पोच ही ग्रामपंचायतला देण्यात यावी. अशा काही ठराविक मागण्या घेऊन मी या ठिकाणी आज सकाळी दहा वाजता आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
आतापर्यंत कोणी दखल घेतली, काही कॉल वगैरे तुम्हाला?
नाही, अजून तर कोणाचा कॉल किंवा नाही, काहीच नाही.
प्रशासकीय लोकांनी काही? अच्छा. हा लढा कुठपर्यंत अ, राहणार आहे आपला?
निर्णय होईपर्यंत.
आमरण उपोषणाचा निर्णय आपण घेतला.
हो
हा निर्णय घेत असताना आपला मुख्य हेतू आपण या ठिकाणी सांगितलेला आहे.
हो.
परंतु प्रशासकीय लोकांनी जर टाळाटाळ केली तर आपलं हे उपोषण अ, कोणत्या टोकापर्यंत आपण अ, घेऊन पोहोचवणार आहात?
हं. आत्ता सर्व संबंधित विभागाला, पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल किंवा वन विभागाचे दोन्ही डिव्हिजन ऑफिस असतील, यांना मी पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच वनमंत्री यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे. जर त्यांनी यामधूनही दखल घेतली नाही, मग आम्ही सांगून तुम्हाला पत्रव्यवहार करून आम्हाला वाघ खातोय त्याची तुम्ही दखल नाही घेणार. आणि जर आमचं शेतकरी असेल, शेतकरी महिला असेल, यांनी शेतामध्ये काम करताना बिबट्याने जर त्यांच्यावर आत्मघातकी हल्ला केला आणि मग जो उद्रेक होतो त्यावेळेला तुम्ही काय करता? त्यामुळं या पुढील काळामध्ये नाही, हा निर्णय होईपर्यंत मी या गोष्टीवरती ठाम आहे की मी आमरण उपोषण सुरू ठेवणार.
धन्यवाद.